नमस्कार मित्रांनो. काल एक भव्य दिवस आदत हिंदकेसरी मैदान पार पडलं विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात आपला लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर पाहताना दिसला होता कार्तिकसोबत. मित्रांनो, बकासुर आणि कार्तिकने घाटाला तर सुट्टा निकाल घेतला होता, गाडीला तुफान स्पीड लागलं होतं, पण सेमीला पळत असताना सेमीला कंदूरराजा वर्सेस बकासुराची टॉपची लढत झाली. त्या लढतीमध्ये कंदूरराजाला साथ दिली पाखऱ्याने आणि या लढतीमध्ये मित्रांनो बकासुर आणि आपल्या कार्तिकची हार झाली. असं नाही, खेळ म्हणल्यावर हार जीत होतच असते, पण पुन्हा एकदा बकासुर सज्ज झाला आहे कमबॅक करण्यासाठी. ते मैदान कोणतं? त्याचबरोबर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 हा या हिंदकेसरी मैदान पाहताना नाही दिसला, पण पुन्हा एकदा मथुर मथुर देखील सज्ज आहे मैदान गाजवण्यासाठी. ते मैदान कोणतं? असं आपल्या लाडका बकासुर आणि मथुर दोघांचे अपडेट आपण देणार आहोत, नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल. तर मित्रांनो, 24 तारखेला 24 ऑगस्ट 2025 भव्यदिवशी दोन मैदान पार पडत आहेत. ते मैदान कोणतं हे आपण पाहूया. तर काशी विश्वेश्वर पिंपळेश्वर यात्रेनिमित्त व विजूभाऊ खवळे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटावर नामांकित व पारदर्शक भव्यदिव्य बिनजोड मैदान रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025, ठिकाण असणार आहे भरकवडी फाटी, वडूज. मित्रांनो, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, पालघर यांच्या नियमानुसार होणार आहे. आणि या मैदानात सत्कार मूर्ती असतील शेवाळे आबा, त्याचबरोबर राहुलभाई पाटील. मित्रांनो, या मैदानात समालोचक कोण करेल? तर समालोचक राहुल भोईर मुंबई हे करणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, हुशार पंच कोण असेल? तर हुशार पंच मुस्ताकभाई खटाव आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव. त्यानंतर मित्रांनो, निकाली पंच असणार आहे कार्लोस पैलवान सुमित वाघमारे. मंडप सौजन्य गुरव मंडप सोनू गुरव चोराडे. त्यानंतर मित्रांनो, निशाण पंच आणि टोकन पंच नंबर टेकर सतीश हे असतील. लाईव्ह मित्र लावायला असेल मित्रांनो. आयोजक कोण आहे? तर आयोजक विजूभाऊ खवळे मित्र परिवार, नेर पुसेगाव. असं हे मित्रांनो बिनजोडचं मैदान पार पडतंय. त्यानंतर मित्रांनो, 24 तारखेलाच भव्य दिव्य 3 फेराचं मैदान पार पडतंय. ते मैदान कोणतं? तर मोरगावचं मैदान आहे. स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ निमित्त आयोजित भव्य दिव्य मोरया केसरी.
हे मित्रांनो, पर्व तिसरा तिसरा असणार आहे, रविवार 24 ऑगस्ट 2025. स्थळ आहे मौजे जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तीन नंबरला 51,000, चारला 31, पाचला 21, सहाला 15 आणि सातला 11,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आहे. प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये. मित्रांनो, या मैदानास मैदान सौजन्य श्री बळीराम आप्पा शेळके, वडगाव, पुणे, प्रसिद्ध बैलगाडा मालक श्री रमेशदादा जाधव, सरपंच जोगवडी. या मैदान मित्रांनो क्वार्टर फायनल देखील होणार आहे. क्वार्टर फायनलला एक नंबरला बक्षीस असणार आहे 11,000, दोनला 6, तीनला 5, चारला 4, तीनला 3, दोनला 2 आणि 7 नंबरला 1000. एक नंबरला 11,000, दोन नंबरला 5 6,000, तीन नंबरला 5,000, चार नंबरला 4,000, पाच नंबरला 3,000, सहा नंबरला 2,000, तर सात नंबरला 1,000 असं क्वार्टर फायनलचं बक्षीस असणार आहे. लाईव्ह P3 लाईव्हवरती असेल. मित्रांनो, हे मैदान महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका यांच्या नियमानुसार होईल. झेंडापंच कोण असेल तर झेंडापंच धनावडे बापू, कोरेगाव, बाळासाहेब खोमणे. नंबर टेकर मिथुन मिथुन मधने असणार आहेत सुनील झांबरे. समालोचक कोण करेल तर समालोचक मयूर तळेकर विंग, विकास सर जगदाळे आणि रणजित सर बनसोडे, तर तुषार नाळे असं हे मित्रांनो दोन मैदान पार पडत आहेत. या मैदानापैकी मथुर नक्की कोणत्या मैदानात दिसेल तर मथुर आपल्याला बिनजोडच्या मैदानात पाहताना दिसेल भुरकवडी फाटीवर, कारण या मैदानात राहुलभाई पाटील हे सत्कारमूर्ती म्हणून येणार आहेत. आणि आपण मित्रांनो 10% धरूया की मथुर आपल्याला मोरगाव मैदान पाहताना दिसेल. बघूया, फिक्स पायराचे अपडेट आले आपण नक्कीच व्हिडिओ बनवूयाच. त्यानंतर बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळेल तर बकासुर आपल्याला पाहताना दिसणार आहे मोरगाव या ठिकाणी, मोरया केसरी मैदानात. बघूया मित्रांनो, मथुरच्या पायऱ्याचे अपडेट आल्यावर नक्कीच आपण व्हिडिओ बनवूया. तर मथुर आणि बकासुरचे फिक्स पायऱ्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.